मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सार्थक मनोजदादाला म्हणत असतो की दादा, तुम्हाला तुमच्या नवीन कामासाठी खूप शुभेच्छा. तुम्हीही तुमच्यासारखेच ब्रिलियंट प्लेयर तयार कराल मला माहीत आहे. असं म्हटल्याबरोबर आता मनोज त्याला काहीच बोलत नाही. मनोज समोर तो आता हात पुढे करतो आणि म्हणतो की दादा, तुम्हाला ऑल the best, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला कामासाठी. असं म्हणून तो हात पुढे करतो आणि त्यानंतर मग मनोज त्याच्यासमोरून काहीही न रिॲक्ट करता तिथून निघून जातो. मग त्यावेळेला कोणीही काही बोलत नाही. मनोज पुन्हा वाकड्यातच वागलेला असतो. मात्र सार्थक ते सगळं सगळ्यांना विसरवतो आणि त्यानंतर मग सगळ्यांना तो बाय बोलायला लागतो. मग आनंदी आणि सार्थक हे लीनाजवळ येतात. सार्थक लीनाला म्हणत असतो की वहिनी, खरंच तुम्हीही माझ्याबरोबर खूप छान वागलात. तुम्हाला कायम मी पाहत आलोय तर तुम्हाला एक मोठी बहीण म्हणूनच पाहत आलोय. मला जर मोठी बहीण असती तर तुमच्याचसारखी असती आणि तुम्हीही मला खूप छान खाऊ पिऊ घातले, खूप छान आणि चव छानही आहे तुमच्या हाताला. मला माहीत आहे तुमचंही काम तुम्ही खूप छान कराल आणि तुम्हालाही नवीन कामासाठी शुभेच्छा. बरं, आणखी म्हणजे की तुम्ही प्रत्येक वेळेला मला सांभाळून घेतलं. किचनमध्ये मी कितीतरी वेळा लुडबुड केली तरीही तुम्ही मला काही बोललं नाही. उलट मला तुम्ही सांभाळूनच घेतलं या सगळ्यातून आणि या सगळ्यातून नेहमी तुम्ही मला खंबीर आधार दिलात. आणि हो, मी हे तुम्हाला खूप मिस करेन आणि तुमच्या हातच्या जेवणाला देखील खूप मिस करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्यासाठी खूप काही दादांचं ऐकून घेतलं, त्यासाठी thank you. मग आता लीना म्हणते की सार्थक सर, असं का म्हणताय तुम्ही, परत या उलट तुम्ही राहिला, असं ती सांगते. त्यानंतर मग आता सार्थक हा सानूजवळ जातो. तो म्हणतो की काय सानूबाळा, खरंच मस्त राहा, तूही छान अभ्यास कर बरं. आणि तू तर काय आनंदांचं एकदम आनंदीचं आणि या वर्तकांचं एकदम आनंदी झाड आहेस. तेव्हा ती म्हणते की नाही नाही, आनंदी झाड नाही, क्रिसमस ट्री. आता क्रिसमस ट्री म्हटल्याबरोबर सगळेजण हसायला लागतात. मग सानू म्हणते की काका, तुम्ही लवकर या आणि आम्ही सगळेजणं तुम्हाला खूप मिस करू आणि मी क्रिसमस ट्री आहे. त्याच वेळेला असं म्हटल्याबरोबर सार्थक हसायला लागतो आणि म्हणतो की येस बेटा, क्रिसमस ट्री. मग ती म्हणते की मला माहिती आहे सांताक्लॉज बनून ना तुम्हीच आला होतात. मग तो म्हणतो की अच्छा, अरे वा, सानू बाळाला तर सगळंच माहिती आहे. बरं, नेक्स्ट इयरला पण मी सांताक्लॉज बनून येणार हा, असं तो सांगतो. त्यानंतर तो मालतीजवळ येतो आणि म्हणतो की आई, मला माहीत आहे की तुम्ही जेव्हा सुरुवातीला इथे राहायला आलो तेव्हा काळजीत होतात. मी इथे सगळं कसं ॲडजस्ट करेन, कसं राहीन याचं तुम्हाला खूप काळजी होती. पण नंतर नंतर मी इथे रुळत गेलो आणि मला मी इथला कधी झालो ते समजलं नाही. आतापर्यंत काळजी करण्यासाठी माझ्याकडे एकच आई होती. आता तुमच्या रूपाने मला माझी माया काळजी करणारी, मला काही हवं नको ते बघणारी दुसरी आई मिळाली, तेही तुमच्या रूपामध्ये. तुम्ही खरंच आमच्यासाठी आशीर्वादाने भरभरून द्या. तेव्हा मग आता तो म्हणतो की आणि तुम्ही आनंदीची काळजी अजिबात करू नका हां, मी आनंदीबरोबर कायम राहीन अगदी शेवटपर्यंत. त्याच वेळेला मग आता सार्थकला ती मालती एक प्रार्थना करून विश्वास देते की सुखी राहा तुम्ही. आणि त्यानंतर मग सार्थक पुढे जात असतो. अण्णा सार्थक सर असा आवाज देऊन थांबवतात आणि अण्णा म्हणतात की एक मिनिट सार्थक सर, मला जरा बोलायचं आहे. तेव्हा आता सार्थक सर हे अण्णाच्या डोळ्यामध्ये पाणी बघतात आणि मग पाणी पाहिल्यानंतर सार्थक म्हणायला लागतो की तुम्ही आधी मला सार्थक सर म्हणणं सोडा बघू, तुम्ही मला सार्थक म्हणा. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की ठीक आहे सार्थकराव, तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलेत, अगदी शब्दात मोलता येणार नाही इतकं केलेत आणि तुम्ही न बोलताही इतकं सगळं चांगलं करून जाताय. या घरातली मरगळ दूर केली तुम्ही, सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही हसू आणलंय, या घरामध्ये एकदम जीव ओतलाय तुम्ही आणि तुमचंही आयुष्य अगदी तसंच आनंदी होणार आहे मला माहीत आहे. आणि एक गोष्ट ही इतकी मला माहीत आहे की आनंदीने अजूनही तुमचा नवरा म्हणून स्वीकार केलेला नाही, पण ती तिच्या भूतकाळामध्ये अजून आहे आणि त्याचा त्रास तिला अजूनही होतोय म्हणून अशी वागते ती तुमच्याशी. सार्थक म्हणतो की हरकत नाही, एक दिवस नक्की त्यांचा भूतकाळ बाजूला सरेल आणि त्या माझ्याबद्दल विचार करतील आणि आमचं नातं पुन्हा व्यवस्थित होईल. पण एक आणखी ही जे घड्याळ आहे ना तेही आमची वेळ नक्कीच बदलेल. तुम्ही जे मला घड्याळ दिले नाही तेही मौल्यवान आहे आणि म्हणूनच मग ह्या वेळेनुसार आमचंही आयुष्य नक्की बदलेल, आनंदी माझा नक्की स्वीकार करेल असं सार्थक अण्णांना सांगतो. तोपर्यंत मी हे घड्याळ घालणार नाही असंही सार्थक म्हणतो. त्यानंतर अण्णा म्हणतात की हो, तुम्ही तुमच्या घरात जसा आनंद पसरवताय तसा माझ्या देखील घरात, आणि तुम्ही काही खूप काही मौल्यवान गोष्टी देऊन जाताय हो आम्हाला. तेव्हा सार्थक म्हणतो की खरं तर तुम्ही सगळ्यात जास्त मौल्यवान गोष्ट मला दिलेली आहे, तुमची सगळ्यांची मान अभिमान स्वाभिमान असणारी आनंदी तुम्ही माझ्याकडे दिली आहात. पण काळजी करू नका, तिचा मी नेहमी व्यवस्थितच सांभाळ करीन, त्यांना काहीही कमी नाही पडू देणार मी, तुम्ही कोणीही काळजी करू नका. आणि हो, बाकीचं म्हणाल तर सगळं काही व्यवस्थित होईल, फक्त तुम्ही काळजी सोडा, सगळ्या काही गोष्टी नीट होतील असं म्हणून आता सार्थक हा सगळ्यांना निरोप देत असतो. आणि त्यानंतर आनंदी ही अण्णांकडे जाते आणि पटकन अण्णांना जाऊन ती मिठी मारते आणि सार्थक आणि आनंदीला अण्णा म्हणतात की परत नक्की यायचं आहे हा तुम्ही. तेव्हा अण्णा हो असं म्हणतात आणि त्यानंतर आनंदी पुन्हा येऊन वहिनीला आणि आईला मिठी मारते आणि त्यानंतर सार्थक आणि आनंदी दोघंजणही आता घराकडे जायला निघालेले असतात. त्यानंतर सुधा सार्थकची दरवाजात वाट बघत असते, तो नेमका कधी येणार आहे हे ती दरवाजात बघत असते. त्यानंतर सारखी आतमध्ये जाते. तेव्हा मग वृंदा येऊन म्हणते की आला का सार्थक? तेव्हा ती म्हणते की नाही, अजून नाही आला. वृंदा म्हणते की मी तुला सांगितलं होतं तो येणार नाही आणि त्याने आपली फक्त बोळवण केली आहे, बाकी काही नाही. सुधा म्हणते की अगं तो बोललाय ना आपल्याला पुढे व्हा म्हणून, येतो मागून.
तेव्हा वृंदा म्हणते की नाही नाही, मला तर त्याच्यावर अजिबातच विश्वास नाही, कारण तो त्या दिवशी पण बोलला होता की मी येईन, पण अजून आला नाही. आताही त्याने तेच केलं असणार. अगं ती लोक आहे ना त्याचा पुरेपूर फायदा उचलतायत गं, त्याच्याकडून मदत काय घेतात, काय काय करतायत आणि ते काही सोडणार आहेत का इतक्यात त्याला. तेव्हा मग आकांक्षा येते आणि म्हणते की आई अगं लवकर चल, दादा आलाय, असं म्हणून ती आता आकांक्षा त्यांना दोघींनाही घेऊन जाते आणि दरवाजात आल्यानंतर सगळेजण बाहेर उभे राहतात. तेव्हा सार्थक हा आई आत येतो असं म्हणून आतमध्ये येऊ लागतो. सुधा म्हणायला लागते की सार्थक एक मिनिट तिथेच थांब, तू हिला कशाला घेऊन आलायस असं म्हटल्याबरोबर सार्थक म्हणतो की म्हणजे आई तू नेमकी काय म्हणतेस? तेव्हा सार्थकला सुद्धा म्हणते की मी तुला सांगितलं होतं की तू एकटंच इथे यायचं आहेस. जेव्हा तू तिच्या घरी तिला सोडायला गेला होतास तेव्हा तू मला सांगितलं होतंस की मी येईन म्हणून, आणि त्यावेळेला तुला माझं म्हणणं समजलं नव्हतं का सार्थक, की आत्ताही तुला ते म्हणणं समजत नाही आहे? मग सार्थक म्हणतो की आई अगं नक्की तुला म्हणायचं तरी काय आहे? तेव्हा ती सांगते की अरे सार्थक, मी तुला त्या दिवशी सांगितलं होतं की तू एकट्याने या घरी यायचं आहेस, तू एकट्याने याचा अर्थ तू हिला सोबत आणायचं नव्हतंस. तेव्हा मग सार्थक म्हणतो की अगं आई असं काय बोलतेस काय तू, अगं बायको आहे ती माझी म्हटल्यावर ती माझ्याबरोबरच येणार ना. सुधा म्हणते की नाही, अजिबात नाही, असं अजिबात चालणार नाही. मी तुला तेव्हा सांगितलेलं ही मुलगी मला सून म्हणून मान्य नाही. मग ज्या मुलीला मी सून मानतच नाही त्या मुलीला मी घरात तरी कसं घेणार? सार्थक म्हणतो की अगं आई तू नशील मानत, पण मी तिला बायको मानत आहे, म्हणूनच मी माझ्यासोबत तीही येणार या घरात. तेव्हा सुधा म्हणते की हे बघ सार्थक, तू तुझा हट्टीपणा सोड. तू त्या दिवशी सांगितलेलंस की ही जशी आपल्या घरी आगंतुकासारखी राहायला आली आहे तसंच तूही तिच्या घरी आगंतुकासारखं राहायला गेलेलास. मग झालं झाला ना हिशोब संपला, मग आणखी आता पुढे काय आहे? तेव्हा मग सार्थक म्हणतो की आई अगं हिशोब कसला हिशोब, अगं लग्न झालंय आमचं दोघांचं आणि त्याच्यामध्ये तू हिशोब कसला काढतेस? तेव्हा सुद्धा म्हणते की हे बघ सार्थक, तुझं लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालंय हे मलाही मान्य आहे. बघ तू मदत केलीस तिला ठीक आहे, मदत केलीस मोठ्या मनाने तिच्या घरच्यांना देखील मदत केलीस, बस झालं ना मग. आणि मदत केल्यानंतर त्याच्यासाठी इतकं काही करायला नको आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हे लग्न केलेत ते ना मला विचारलंय ना हिने तिच्या घरच्यांना विचारलंय, मग कसला प्रश्न आला लग्नाचा? तू तिला मदतीचा हात पुढे केलास, तिने मदत घेतली, संपलं, इतकंच होतं हे. आता इथे पुढे वाढवण्याची काय गरज? आणि तुम्ही घेतलेलं लग्न तुमच्या सप्तपदी मला काहीही मान्य नाहीत. तुम्ही काय केलं आहे, कोणाच्या सोबत केलं आहे हे मला काहीच मान्य नाही. फक्त एकच गोष्ट आहे की तू आता येताना एकट्याने यायचं आहेस, तिला सोबत तू आणू शकतच नाहीस. आणि ती तुला सार्थक सर म्हणते, म्हणजेच फक्त मदत करणारा मालक आहेस तू तिच्यासाठी मोठ्या मनाचा, आणि म्हणूनच तू आता तिचा नवरा नाही होऊ शकत. आणि आनंदी, एखाद्या माणसाने भल्या माणसाने मदतीचं बोट दिलं तर त्याचा हात पकडायचा नसतो गं, इतकी साधी गोष्ट कळत नाही का तुला? म्हणूनच मी तुम्हाला सांगते की ह्या मुलीला पहिले आत्ताच्या आत्ता तिच्या घरी सोडून ये आणि त्यानंतरच मग तुला इथे येता येईल, नाही तर नाही, असं सुधाने आता धरूनच ठेवलेलं असतं. सार्थक म्हणतो की हे बघ, ही माझी लग्नाची बायको आहे, बाकी शेवटी काही झालं ते मला माहीत नाही आणि माझं तिच्यावर खूप प्रेम आहे.
त्याच्यामुळे कोणाचंही म्हणणं मला मॅटर करत नाही. आणि शेवटी प्रश्न राहिला तो आमच्या नात्याचा, ते कसं करायचं हे आमचं आम्ही नक्कीच बघून घेऊ. म्हणूनच तुम्ही आता कोणीही त्याच्यामध्ये बोलण्याची काही गरज नाही. मला इतकंच कळत आहे की मी जिथे राहणार तिथेच माझी बायको राहणार. हे तिचं सासर आहे आणि ते तिचं माहेर, आणि लग्न झाल्यानंतर मुलगी सासरीच राहते. चला आनंदी, असं म्हणून तो आतमध्ये घेऊन जातो. मागून सुधा ओरडते की हे मला मान्य नाही सार्थक, तरी तिच्या नाकावर टिचून तो आतमध्ये निघून जातो. मनोज हा त्याच्या सरांशी बोलत असतो आणि म्हणतो की सर काळजी करू नका, मी इनफॅक्ट उद्यापासूनच काम करतो आणि पुढच्या आठवड्यापासून मुलांना कोचिंग सुरू करतो. काळजी करू नका, मुलांची कोचिंग अगदी व्यवस्थित होईल, कसलीही हरकत राहणार नाही आणि मी एकदम जोमाने कामाला सुरुवातच करतो ना सर, असं म्हणून सर फोन ठेवतात. आणि त्यानंतर मग आता मनोज हा स्वतःची कपाटावर असलेली बॅट हा बाहेर काढतो, बॅटवर असलेली धूळ साफ करतो आणि म्हणतो की इतके दिवस मी माझ्या स्वप्नांपासून का लांब राहिलो? खरंच आपल्या स्वप्नांचा जर पिछा केला असता तर मग एक ना एक दिवस तरी मला दुसरा मार्ग नक्की सापडला असता. मी शांत बसलो, बरं झालं, जाऊन देत, देर आहे दुरुस्त आहे, पण आता मला माझ्या मार्गाला जावंच लागेल. त्यावेळेला तिथे सानू येते आणि म्हणते की बाबा हे घ्या ना तुमचं औषध. तेव्हा मग आता असं म्हटल्याबरोबर तो त्या बाटलीकडे बघू लागतो. तितक्यातच लीना येते. लीना म्हणते की अहो तुमचा चहा. त्यावेळेला सार्थक मनोज म्हणतो की बाळा हे औषध आता मला गरजेचं नाही, कारण मी पूर्णपणे बरा झालो आहे. आता लीना हे बघ मला चहा दे, मला चहाची जास्त गरज आहे, असं म्हटल्याबरोबर तो चहा पितो. तेव्हा लगेच पुढे तो म्हणतो की लीना मी आता कामाला सुरुवात करणार आहे. सानू म्हणते की बाबा तुम्ही या फोटोसारखे पुन्हा दिसणार का आम्हाला? तेव्हा तो तिला उचलून घेतो आणि म्हणतो की हो बेटा, मी पुन्हा या फोटोसारखा दिसणार आणि छान क्रिकेट खेळणार आणि मुलांनाही शिकवणार. मग आता यावर सानू म्हणू लागते की बाबा मला पण क्रिकेट शिकवाल ना तुम्ही? तेव्हा तो म्हणायला लागतो की खरंच शिकवेन मी तुला. लीना बघितलं ना, स्वप्न नव्याने जन्म घेत असतात आणि ही अशीच असतात, असं म्हणून ते तिघंही आता एकत्र आलेले असतात. सार्थक बॅग अनपॅक करत असतो. तेव्हा आनंदी म्हणते की अहो सार्थक सर, तुम्ही कशाला आईंशी भांडत बसलात, मी जाते ना माझ्या घरी. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की यांना काही कळतं की नाही, प्रत्येक वेळेला किती वेळा यांना मी समजावून सांगू की तुम्ही माझी बायको आहात आणि माझ्यासोबतच राहणार, पण प्रत्येक वेळेला त्यांना हे काय सांगावं लागतंय मला कळत नाही आणि किती वेळा ते माझा अंत बघणार आहेत मलाही माहीत नाही. आनंदी म्हणते की सर पण जाऊन देत ना, मी हवं तर त्यांच्या मनासारखं करते. सार्थक म्हणतो की अजिबात नाही हां, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात आणि माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथून कुठेही जाणार नाही. हां आता प्रश्न राहिला तो तुमचा, तुम्हाला काय करायचं आहे हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. माझ्या शब्दाला काही किंमत आहे की नाही, आता मलाही बघायचं आहे की माझी या घरात किती किंमत आहे, असं म्हणून तो जातो. तर इथे सुधा बसलेली असताना वृंदा येते आणि पुन्हा तिला डिवसायला लागते आणि म्हणते की बघितलं का सुधा, तुझी या घरामध्ये सार्थकने काय किंमत ठेवली, अगं तुझ्या शब्दालाही तो आता मान देत नाही, किती बदललाय गं तो. आणि बघितलं ना तो त्या वर्तकांच्या घरी जाऊन आल्यापासून आणखी बदललाय, बघितलं ना कसं म्हणत होता तो तिथे आमच्या घरी या, म्हणजे काय तर त्याला ते घर चांगलं वाटतंय, स्वतःचं वाटतंय आणि हे घर परकं आणि या घरातल्या माणसांबरोबर तो कसा वागतोय.
हां, या घरात सर्वस्वी तुझंच चालतं. शलाका केदारला तूच थांबवून घ्या म्हणालीस म्हणूनच मी थांबायला म्हणाले. पण ही आनंदीचं काय गं? बघ ना, त्याने तुझा शब्द पण ऐकला नाही. ती आनंदी आणखीनच करायला लागली. अगं त्या लोकांनी आणि आनंदीने त्याला वश केलंय वश. तुला माहीत आहे ना तो राहायला गेला तेव्हा कशी वागत होते आणि ती तिची डेंजर आत्या बघितली ना ती कशी होती, ती कशी बोलत होती ती. यांच्या कोकणातले लोक ना काही करायला कमी करणार नाहीत अगं. मला तर वाटतंय ना की त्यांनी ना आपल्या सार्थकला वशच केलं असणार. शिवाय इतका मोठा करोडपती जावई गळाला लागला म्हटल्यावरती काय, त्यांचं तर फावलंच चांगलं, पण आपल्यालाच काहीतरी केलं पाहिजे. हे बघ वृंदा, ती म्हणायला लागते की सुधा, तुला आता हे सगळं बदलावं लागेल. हां, तुलाच काहीतरी मोठं पाऊल उचलावं लागेल याच्यासाठी. सार्थकला जर आपलं पुन्हा पहिल्यासारखं करायचं असेल तर तुला नक्कीच काहीतरी मोठं पाऊल उचलावं लागेलच, त्याशिवाय काही खरं नाही असं वृंदा तिला सतत सतत बजावत असते आणि म्हणते की आपल्याला काही केल्याशिवाय गत्यंतर नाही. तेव्हा मग आता असं म्हटल्याबरोबर सुधा तिच्या बोलण्याचा विचार करू लागते आणि त्यानंतर मग ती बाजूला येऊन विचार करते की हो, वृंदा म्हणते ते बरोबरच आहे, मला नक्कीच काहीतरी मोठं केलं पाहिजे आणि त्याशिवाय काही खरं नाही असाही विचार तिच्या मनामध्ये येतो. तर पुढच्या भागामध्ये सार्थक विचारतो की आई कुठे आहे? तेव्हा वृंदा म्हणते की सुधा नाही आहे घरामध्ये, ती घर सोडून गेलेली आहे. असं म्हटल्यावर आता आदर्श आणि सार्थक हे सुधाला शोधायला निघतात आणि त्यानंतर वृंदा ही आनंदीला म्हणते की काय गं, तुला इतकं सगळं करूनही चेन पडली नाही, तू हे सगळं काय करतेस? या घरामध्ये लोंबडीसारखी चिकटून राहिलीस. तुला सुधाने जायला सांगितलं तरीही तू गेली नाहीस. तुला कळत नाही का तुझ्यामुळे माझी सुधा घर सोडून गेली? असं म्हणून ती आता तिला घराच्या बाहेर ढकलते आणि दरवाजाच्या बाहेर उभी करते आणि म्हणते की जा, निघून जा हे घर सोडून, असं म्हणून ती तिला ओरडायला लागते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.